स्पर्धा परीक्षा आणि शाळा दोन्ही एकत्र सांभाळणं खरंच एक मोठं आव्हान आहे.
जालन्यातल्या अनेक पालकांना आणि विद्यार्थ्यांना हाच प्रश्न नेहमी सतावतो. पण आता या समस्येवर एक जबरदस्त उपाय आलाय, LEC smart education. पण हे मॉडेल बाकीच्यांपेक्षा वेगळं कसं आहे? चला जाणून घेऊया. हे N I O S board वापरतं, त्यामुळे फक्त सायन्स आणि मॅथ्सवरच पूर्ण लक्ष देता येतं. यामुळे काय होतं? पारंपरिक शाळेच्या तुलनेत सेल्फ स्टडीसाठी खूप जास्त वेळ मिळतो. म्हणजे विद्यार्थ्यांना सेल्फ स्टडीसाठी मिळतो तब्बल सत्तर टक्के वेळ. हाच तर खरा फरक आहे. आणि खरं तर मुलांच्या यशासाठी हाच खरा गेम चेंजर ठरू शकतो.
इतकंच नाही तर शाळा आणि कोचिंग एकत्र असल्यानं पालकांच्या खर्चात साठ टक्क्यापर्यंत बचत होते.
शिवाय प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी आहे आधुनिक ए I technology. म्हणजे सेल्फ स्टडीसाठी जास्त वेळ, खर्चात बचत आणि प्रगत तंत्रज्ञान, हेच आहे एलईसीचं विजयाचं सूत्र. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जागा खूपच मर्यादित आहेत. त्यामुळे उशीर न करता प्रवेश परीक्षेसाठी आजच नोंदणी करा. L E C smart education, तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. पत्ता आहे L E C smart education, Bhala complex, Jalna. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा वेबसाईटला भेट द्या.